नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आवळा हा बहुगुणीय आहे. यामध्ये भरपूर असे विटॅमिन असतात, भरपूर असे याच्यामध्ये गुणधर्म आहेत ज्याच्यामुळे आपल्या शरीराला फार फायदा होतो आणि हा पदार्थ आपण जर बनवला तर वर्षभर टिकतो. तर आपल्याला वर्षभरासाठी असे आवळे उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे ज्या सीझनमध्ये आवळे येतात त्यावेळेस असा पदार्थ नक्कीच बनवून ठेवला पाहिजे. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून झाल्यानंतर यांना वाफवून घ्यायचे आहेत. तर पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून आपल्याला आवळे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजेच वाफवून घ्यायचे आहेत. बघू शकता छान वाफळलेले आहेत, यांच्या चिरा निघालेल्या आहेत, म्हणजे पाकळ्या सेपरेट झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर यामधले बिया वेगळ्या करायच्या आणि अशा याच्या फाका वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर सगळे इथे मी वेगळे करून घेतलेले आहेत. केसांच्या वाढीसाठी, त्वचेसाठी अगदी छान आहे. ज्यांना पित्ताशा पित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर मस्तच आहे आवळा. तुम्हाला जर आवळ्याचे गुणधर्म माहीत नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करून पाहू शकता किती बहुगुणीय आहे हे. आता या सगळ्या पाकळ्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. सोबतच यामध्ये एक छोटासा आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आणि पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं वाटून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी स्मूथ अशी पेस्ट बनून तयार झालेली आहे. आता बनवलेली पेस्ट आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर ही जवळजवळ एक कप पेस्ट बनून तयार झालेली आहे. एक कपसाठी आपल्याला दीड कप गूळ टाकून घ्यायचा आहे. जास्त गोड हवा असेल तर दोन कप देखील टाकून घेऊ शकता. आता यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात, ज्यामध्ये एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळी मिरी पूड, एक चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर असेल तर ती टाकून घ्यायची आणि एक चमचा आपल्याला हिंग टाकून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवत सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला गुळाऐवजी साखर हवी असेल तर तुम्ही साखर देखील इथे वापरू शकता. आता मिश्रण छान घट्ट व्हावं याकरिता अर्धा कप पाण्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून छान मिक्स करून घ्यायचा आणि या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. सोबतच एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मध्यम आचेवरती मी जवळजवळ दहा मिनिटे हे शिजवून घेतलेलं आहे. दहा मिनिटे आपल्याला छान पॅन सुटूसपर्यंत यातला पाण्याचा अंश कमी होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. गूळ टाकल्यामुळे थोडासा वेळ लागतो. जर का तुम्ही साखर वापरली तर जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटात ते दहा मिनिटात बनून तयार होते. पण गुळामुळे भरपूर वेळ लागतो, जवळजवळ वीस पंचवीस मिनिटे लागतात. गूळ टाकल्यानंतर विरघळण्यासाठी पाच ते दहा मिनिटे लागतात आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकल्यानंतर अशा पद्धतीचं मिश्रण बनण्यासाठी जवळजवळ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे लागतात. टोटल इथं आपल्याला पंचवीस मिनिटे ते तीस मिनिटे लागलेली आहेत. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये काढायचं आहे त्या भांड्याला आधी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि बनवलेलं मिश्रण यामध्ये टाकून व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. छान असं सेट करून घेतल्यानंतर थंड होण्यासाठी दोन ते तीन तास ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पॅनमधून आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्या भांड्यामधून काढून घेतल्यानंतर याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. आणि शक्यतो जर का तुमची अशी कटिंग होत नसेल तर तुम्ही हाताने याचे सिंपल गोळे देखील बनवू शकता. जसे चिंचेचे गोळे वगैरे असतात त्या पद्धतीने छोटे छोटे गोळे देखील बनवून घेऊ शकता. तर मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे आणि थोडंसं चिकट वाट वाटत असल्यामुळे वरून थोडीशी जी साखरेची पूड असते ते चिटकू नये हाताला, याकरिता आपण यावरती टाकून घ्यायचं. आणि आता हे बनवलेलं तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा विना फ्रीजचं असं देखील तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून देऊ शकता. फार दिवस टिकते आणि खाण्यात अगदी मस्त आहे. जेवणानंतर तुम्ही एखाद घेतला किंवा दिवसभरातून फक्त दोन जरी खाल्ले बर्फी तरीही चालतील किंवा एखाद जरी खाल्ली तरीही चालतील. अगदी बहुगुणी असा आवळ्याची ही भरपूर दिवस टिकणारी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ज्यावेळेस मार्केटमध्ये आवळा नसतो त्यावेळेस तुम्ही हे बनवून खाऊ शकता. म्हणजे जे आधी बनवून ठेवलेलं असतं ते तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. नक्कीच बनवा, नक्कीच ट्राय करा, कारण की फार उपयोगी पडतो हा पदार्थ. त्वचेसाठी म्हणा, शरीरासाठी म्हणा किंवा आपल्या केसांसाठी म्हणा, हजमा चांगला होण्यासाठी म्हणा, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना उपयोगी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.